कोणी इन्व्हॉल्व नाही. खरोखर विद्यार्थ्यांचे रास्त मागणी.
त्याला तुला काय बोलायचं सांग पुढे अंकुश त्याला पुढे.
सीएम साहेबांच्या डेस्कवर पाहिजे आणि हा विषय मार्गाला लागतो. काल सीएम साहेब जेव्हा गायकवाडला होते तेव्हा आपल्या लोकांनी आणि दादांनी पण असा मेसेज दिला की आम्ही सीएम साहेबांशी बोललोय की पण अजून ते झालं. रात्री मी जेव्हा मी दोन वेळा मागितलं की ते देण्यात होते की आचारसंहिता. त्यामुळे आपण रात्री ही जी गर्दी होती आता आपल्याला दोन वेळेस आपल्याला असं त्यांचं म्हणणं आहे.
आचारसंहितेत घेता येत नाही. मग काय करता येतं पर्याय?
नाही, त्यांचं म्हणणं काय आलं की डेस्कवर आहे, सीएम साहेबांच्या डेस्कवर आहे कधी आचारसंहिता आल्या तर त्यांच्या दोघांच्या जर झाल्यानंतर हा विषय मार्गी लागतो.
घे ना पटकन बोलून, तुझ्यासाठी मी पळत आलो. त्याला ते म्हणतो त्यांचं होऊन दे
तर रात्री मी खूप प्रयत्न केला की करायचं करतोय, आम्ही दिलं, सांगितलं.
समजा ठीक आहे, प्रॉब्लेम आचारसंहितेमुळे पर्याय
पर्याय आपल्याला माहिती, ते म्हणतात जी आर काढू शकतात स्पेशलच्या ह्याच्यात, स्पेशलच्या ह्याच्यात जी आर काढू शकतात, पण ते म्हणतात की मी जेव्हा पोरांशी संवाद साधतो शंभर जी आर म्हणतात गेल्या सात दिवसापासून आम्ही प्रत्येकाला भेटतोय, प्रत्येक जण हेच म्हणतोय करू करू होऊ करू होऊ.
आणि दादा, तुमचं मत आहे की कुठल्याही प्रकारचा आम्हाला निर्णय घेता येत नाही, पण मागच्या चार दिवसामध्ये यांची जवळपास शासनाची शंभर जी आर आली आणि यांनी आचारसंहिता लागू असताना.
दादा दादा यांच्यावर गुन्हा दाखल झाले कालचे.
नाही, गुन्ह्याचं नाहीये. आता काय माहितीये का, आम्ही ऑलरेडी आता चौतीस वर्षाचे आहे, बरोबर? चौतीस वर्ष झाल्यानंतर पी एस I ला training, pre mains, ground, interview आणि ट्रेनिंग एवढे टप्पे पार करून आम्हाला पुढे जायचंय. ह्या प्रोसेसला दोन वर्ष लागतात. जर का आता आम्ही चौतीस वर्षाचे, आम्हाला मग वाट हे किती होणार? दोन हजार. ते म्हणतात ते आम्ही दोन हजार सव्वीस मध्ये तुम्हाला ऍड करून देऊ. दोन हजार दोन हजार जर का सव्वीस मध्ये त्यांनी आम्हाला ऍड करून दिलं म्हणजे आम्ही आता चौतीस पस्तीस वर्षाचे, आम्ही जाणार छत्तीसाव्या वर्षाला. छत्तीसाव्या वर्षाला आम्ही पेपर द्यायला चालू करणार. मग आमचं ट्रेनिंग वगैरे कधी हे कधी कंप्लीट होणार, इंट- आमची फायनल लिस्ट कधी येणार, लिस्टमध्ये नाव आमचं की आम्ही पी एस I झालो म्हणून, तर आमच्या एकोणचाळीसाव्या वर्षाला. एकोणचाळीसाव्या वर्षाला आल्यानंतर पी एस I ट्रेनिंगला जायला आम्हाला एक वर्ष लागतं. फायनल लिस्टमध्ये सिलेक्शन मध्ये नाव आल्यानंतर एक वर्ष आम्हाला ट्रेनिंगला जायला लागणार. मग तिथून आम्ही पी एस I ची ट्रेनिंग कंप्लीट करायला अजून एक वर्ष, म्हणजे वयाच्या बेचाळीसाव्या वर्षी किंवा वयाच्या एक्केचाळीसाव्या वर्षी आम्ही पी एस I होणार. दादा तुम्ही सांगा, मी एक गरीबाचा मुलगा आहे, बरोबर? आज मला नाही का एवढे दिवस माहिती होतं मी एक्झाम देऊ शकतो. आता मला अचानक मध्ये कळतंय मी एक्झाम देऊच शकत नाही.
बाकीचे आवाज शांत करा थोडासा दादा, ऐकतात ते विचार सांगतात.
आता मला काय समजतंय, मी एक्झाम देऊच शकत नाही.
म्हणजे वर्षाला आम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपये, एक लाख ऐंशी हजार रुपये आता आमचे गेलेले आहेत. पुढे अजून एक लाख ऐंशी हजार रुपये आमचे आई बाप बिना चपलीच्या प- ह्याच्यामध्ये काम करतात शेतामध्ये. आणि तुम्ही सांगा दादा, आज आम्ही नाही का एक टाइम जेवतो आणि एक टाइम वडापाव खातो किंवा नाही का पुन्हा तरी दोघांमध्ये आम्ही कंबाईन मध्ये डबा लावतो. का बरं? तीन हजार रुपये आम्हाला भरणं होत नाही म्हणून. किती किती उदाहरण दाखवू तुम्हाला. एक एक टायमिंग आहे ना, आम्ही उपाशी काढलेत बरं का दादा. हे आमचे प्रश्न आहेत आणि शासनाचे शंभर जी आर यायला लागलेत आणि तुम्ही हा जी आर नाही काढू शकत. बरं चला, आम्ही जर का अचानक मध्ये तुमच्याकडे आलो असतो तर आम्ही आमची चुकी मान्य केली असती. आज जवळजवळ एवढ्या दिवसापासून एवढ्या दिवसापासून म्हणजे सहा महिन्यापासून ज्या दिवशी ऍड आली आहे,
मागचे बोलू नका दादा,
ज्या दिवशी ऍड आली आहे त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून आम्ही तुमचा पाठपुरावा करतोय. जवळजवळ ऐंशी ते नव्वद आमदारांचे लेटर, वीस खासदारांचे लेटर पूर्ण महाराष्ट्रातनं, सत्ताधारी असू दे, अपोजिट असू दे, आम्ही तुम्हाला आणून देतोय. कशासाठी? ह्याच्यासाठी का की तुम्ही आम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये चान्स द्यावा म्हणून? नाही ना दादा, आमचं कधीच मागणं आहे, आमचं मागणं आत्ताच आहे दोन हजार पंचवीसच. आणि हे जर का दोन हजार पंचवीस ची ऍड गेली ना दादा आमच्या हातातनं, तर आम्हाला एक्केचाळीसाव्या वर्षी कुठं तर जॉईनिंग भेटेल. तुम- तुम्हाला तरी पटतंय का? तुम्ही सांगा ना. तुम्हाला सोडा, महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेला, कुठल्याही आई बापाला, कुठल्याही मुलाला आज तुम्हाला वाटतंय की नाही का पोरं कमी आहेत. अहो वीस वीस आम्हाला नाही का अपोजे म्हणतात ते, वीस वीस वर्षाची पोरं, अठरा अठरा एकोणीस एकोणीस वर्षाची पोरं त्या आंदोलनामध्ये आता आहेत. आज इथं जेवढी पब्लिक जमा झाली आहे ना, काल रात्री आम्हाला नेतृत्व नव्हतं. काल रात्री नेतृत्व नसताना सुद्धा जवळजवळ आठ हजार पोरं, आठ हजार पोरं रस्त्यावरती होते. अक्षरशः त्या पोरांना आहे ना कसं हुसकावले ह्याच जिवंत उदाहरण मी आहे. आम्हाला माहिती आहे, आम्हाला नाही का कसं तिथनं बाजूला काढले. आणि एवढा महत्वाचा मुद्दा, अजून एक वर्ष तुम्ही इथं म्हणताय म्हणजे परत ट्रेनिंगला एक वर्ष, प्री झाल्यानंतर मेन्स, मेन्स झाल्यानंतर ग्राउंड, ग्राउंड झाल्यानंतर इंटरव्ह्यू, इंटरव्ह्यू झाल्यानंतर प्रोसेस, प्रोसेस झाल्यानंतर मग तुमचा रिझल्ट, रिझल्ट आल्यानंतर.
मग आम्ही पी एस आय. त्याच्यामध्ये सुद्धा जर का एक केस पडली ना, कुणी एक गॅडमध्ये जर का केस दाखल केली किंवा कुठं जर का केस दाखल केली तर एक पी एस आयचा रिझल्ट दोन हजार एकवीस मध्ये झालेले पी एस आय किंवा दोन हजार बावीस मध्ये झालेले पी एस आय आज कुठं ते ट्रेनिंग पास आउट होतात दोन हजार सव्वीस मध्ये, म्हणजे दोन हजार बावीस मध्ये झालेले दोन हजार सव्वीस मध्ये होतात ते, तर दोन हजार पंचवीस मध्ये झालेले कधी होणार? दोन हजार एकोणतीस तीस मध्ये. तोपर्यंत आम्हाला पुण्यात राहावं लागणार आहे. आणि तुम्ही जर का नाही का मध्येच जर का कुठला प्रॉब्लेम येऊ शकतो, सरकार, कोरोना, काही पण येऊ शकतं. खरं खरं सांगा दादा, पॉसिबल आहे का
ते रात्री पोलीस केस झालेलं ते पण सांग.
आमचा? हा, आज आम्ही नाही का शांतता पद्धतीने जमलो होतो.
पोलीस केस झालेलं रात्री.
आम्ही कोणाला काही त्रास देत होतो, आम्ही कोणाला काही मारत होतो, आम्ही कोणाला काही भांडण केले होते, काही जाड्या गाळ्या जाळपोळ केल्या होत्या, काहीच काहीच नव्हतं केलं. तरी सुद्धा आज जवळजवळ आहे ना पन्नास पोरांना पन्नास पोरांना एनसीएल.
ते करून घ्या.
पण दादा हा मुद्दा दोन हजार पंचवीस मध्येच निकाली काढा, कारण की जी आर म्हणतात ना
दादा ठीक आहे,
दोन हजार.
काय मी मागे कसा
दादा नंतर या ना, थोडं थोडं व्हा ना. वाढले आता लोक. अहो कशाला रेट आहे दादा? बस का? अहो नको ना रेटू आहे ना दादा मोकळे. अहो इथं लोकांच्या मागे.
दादांना माहिती द्या.
पुढे पडतील, पुढे पडतील. मला धर, मला धर, धर मला.
भैया, तू बसणार खाली? बस तू, बस बस खाली. तुझ्यामुळे सर गोंधळ व्हायला लागलाय. बस खाली, बस ना, बस ना भैया. आपलेच माणसं, बस ना यार, सांभाळून घे ना थोडं. ऐ, अरे मी पडेल म्हणून म्हणतो यार दादा.
कोण आहे?
अरे मग मांड ना यार भैया तू. थोडं सहकार्य सर. ठीक आहे, आपण एकच आहे सर. असू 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 दे, थोडंसं पलीकडे जा. मला लय त्रास होतो. पाण्याचं नाही बाबा हे मला.
दादा, दोन हजार पंचवीसच.
हो दादा, बसा की, कुठून आला?
दादा, दोन हजार पंचवीसच. दादा, दोन हजार पंचवीसच.
सगळं सगळी सिस्टीम आहे आमच्याकडं.
काय ना काय.
छान जागा आहे, इथंच उभं राहू.
मला अडचण होती रे. अहो, मी मी उभो होतो, तो माणूस आलाय. मी थोडी काय केलं ते आपल्या मागून कोण घेणार?
तुमचं काही नाही.
पाच मिनिटं शांत बसा राव.
काय अवघड आहे भाऊ माझे.
या इकडे या, मध्ये या. हा, या मध्ये. जा पुढं तुम्ही.
सर, थोडं मागं बाहेर.
जा पुढं बस का.
अजिबात वरती चढू नको. वरती, अरे बाबा, वरती चढू नको. थोडं पहिले बाहेर.
अरे यार, पाय थकायला लागले. तुला आता सगळे व्हिडिओ देतो मी, ऐका ना, सगळे व्हिडिओ देतो.
लाईव्ह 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 घालता येते का हो?
ते मोबाईल सटकवतो, पडला का दादा डोक्यावर जाऊ शकतो, म्हणून मी घाबरतोय.
हो, असंच दिसतंय ना.
लय जरा थोडस. ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे बाबा, आता काय.
बस बस, आहे जागा इथं.